सिरोंचा येथील मैदानात भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन. गडचिरोली पोलीस दलाने पोलीस दादालोरा खिडकीच्या माध्यमातून प्रोजेक्ट उडान अंतर्गत पोलीस स्टेशन सिरोंचा येथील मैदानात भगवान बिरसा मुंडा भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उद्घाटक उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक होते, तर आयोजक म्हणून पोलीस स्टेशन सिरोंचा येथील पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान बिरसा मुंडा आणि वीर बाबूराव शेडमाके यांच्या प्रतिमेला उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक यांनी माल्यार्पण केलं. त्यानंतर त्यांनी सर्व खेळाडूंना खेळाविषयी माहिती दिली. पुढे व्हॉलीबॉल स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी क्रीडाप्रेमी, पोलीस अधिकारी, अंमलदार आणि पोलीस जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 18 डिसेंबर 2024 आज रोजी गडचिरोली पोलीस दलातर्फे आदरणीय श्री निलोत्पल सर, पोलीस अधीक्षक गडचिरोली, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री यतीश देशमुख सर, तसेच श्री एम रमेश सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन गडचिरोली, तसेच श्री लोढा सर, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज पोलीस स्टेशन सिरोंचा येथे आदरणीय SDPO Shri Sandesh Naik sir यांच्या मार्गदर्शनातून पोलीस स्टेशन सिरोंचा येथे आदरणीय श्री PI Chavan sir यांच्या संयोजनामध्ये आज गडचिरोली पोलीस दलातर्फे आणि सिरोंचा पोलीस स्टेशनच्या वतीने भव्य बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा व्हॉलीबॉल स्पर्धाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील वेगवेगळ्या गावामधून आणि सिरोंचा शहरातून बऱ्यापैकी स्पर्धक खेळाडू आपापली टीम घेऊन येथे खेळण्यासाठी आलेले आहेत. आणि इथे त्यांना खेळवण्याचा उद्देश हाच आहे पोलीस दलाचा की त्यांच्यामधील कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा या उद्देशाने आम्ही इथं ह्या स्पर्धेचं आयोजन श्री SP सरांच्या मार्गदर्शनाखाली ठेवलेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी भरपूर आम्हाला खेळाडूंचा प्रतिसाद मिळत आहे. बऱ्याचशा टीम इथं आलेल्या आहेत आणि आपण पाहत आहात की मॅच चालू आहे तिथे. आणि याच्यासाठी पंचांची सुद्धा नेमणूक झालेली आहे. पंच चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व स्टाफ या स्पर्धेसाठी मेहनत घेतलेली आहे आणि आज रोजी इथं या स्पर्धा घेतल्यामुळं आणि या स्पर्धक जे आलेले आहेत, खेळाडू जे आलेले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचा भाव निर्माण झालेला आहे आणि यातून त्यांना कुठेतरी जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर, जिल्हा स्तरावर खेळवण्यात येणार आहे आणि त्याच्यातून त्यांच्या कलांना प्रोत्साहन भेटणार आहे. त्यांच्या आत दडलेलं जे कॅपॅबिलिटी आहे ती समोर येणार आहे आणि त्यांना इथून पुढंसुद्धा जिल्हा स्तरावर खेळण्याची संधी भेटणार आहे. हे आज या स्पर्धेतून आज व्हॉलीबॉल स्पर्धा तसेच आमच्या पोलीस स्टेशनला उद्या कबड्डी स्पर्धासुद्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याच्यासाठी सुद्धा टीमनी नाव नोंदणी केलेली आहेत आणि त्यानंतर 20 तारखेला रेला नृत्य स्पर्धा याचंसुद्धा या पोलीस दलातर्फे आयोजन केलेलं आहे. या आयोजनानंतर रेला स्पर्धेच्या दिवशी 20 डिसेंबर दिवशी या जे प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक आणि तृतीय पारितोषिक या खेळाडूंना वितरित करण्यात येणार आहे. तरी आज रोजी या स्पर्धा चालू आहे.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.